आईसोबत चालत जात असलेल्या पाच वर्षाच्या मुलीच्या अंगावर एका इमारतीच्या गच्चीवरून कुत्रा पडला. या घटनेत मुलीचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी मुंब्रा शहरातील अमृतनगर परिसरात घडली. मुंब्रा येथील अमृतनगर भागातील दर्गा रोडवरून मंगळवारी दुपारी सना शेख ही आईसोबत बाजारात निघाली होती. त्यावेळी एका पाच मजली इमारतीच्या गच्चीवरून लॅब्रेडोर जातीचा पाळीव कुत्रा सनाच्या अंगावर पडला. चिराग मॅन्शनमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात या घटनेचा व्हिडिओ कैद झाला आहे. या घटनेमध्ये गंभीर जखमी झाल्याने सनाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. सना ही केटरर पित्याची एकुलती एक मुलगी होती. आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर खान दाम्पत्याच्या पोटी तिचा जन्म झाला होता, असे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. सनाचा मामा आसिफ रंगरेज यांनी सांगितले की मंगळवारी संध्याकाळी साडेचार वाजताच्या सुमारास मायलेकी चिराग मॅन्शन ए विंगमधून जवळच्या दुकानात डायपरचे पॅकेट बदलण्यासाठी गेल्या होत्या. त्या बाहेर पडल्या तेव्हा कुत्रा बी विंगच्या टेरेसवरून चिमुकलीवर पडला आणि गंभीर जखमी झाल्याने तिचा मृत्यू झाला.